नाही आम्ही त्यांचे आम्ही मोबदला का घेणार ते लोकांचे नाहीये मुंबईत आम्ही वेदना सहन करू थोडाफार त्रास सहन करू शहरात तुम्ही या आमची आम्ही तयार आहे तुमच्या तुम्ही आम्हाला गलाच भरून पाणी द्यायला पाहिजे या तुम्ही ते स्वतःच्या लेकराला जसं बघतायत तसे आमच्याही शेतकऱ्याच्या ले लेकराला ते बघतील

इकडून धान्य काय लागतं ते दिलाय म्हणजे कष्ट केलेत इकडच्या ह्या गोरगरिबांना कारण हे सुद्धा तुमचेच आहेत तुमच्याच रक्तमासाचे राज्यातले लोक आहेत यांनी इकडे कष्ट केले तिकडचा आपला भाऊ नाही दिला जरी मोबदला घेतला असला तरी परंतु तेच लेकर आज आ, सुशिक्षित बेकार बनवलेत तुमचेच ते तुमच्याकडे आलेत उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत होऊ द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी तुम्ही या तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे तुम्ही सगळं देश जगवताय रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय अन्नधान्य या देशाला पुरवत आहे आणि तुमचेच लेकर फाशी यायला लागलेत आत्महत्या करायला लागलेत तुमच्या लेकराला ला आरक्षण मिळालं पाहिजे ते मोठे झाले पाहिजे आम्ही सोबत येत तुमचे थोडेफाला आम्ही वेदना सहन करू थोडाफार त्रास सहन करू शहरात तुम्ही या आमची आम्ही तयार आहे तुमचं तुम्ही आम्हाला गलास भरून पाणी द्यायला पाहिजे या तुम्ही ही भूमिका आहे आम्हाला ही आशा आहे तुमच्याकडून आणि शंभर टक्के मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा नाही करणार कारण आमच्या भावना ते समजून समजून घेतील ते ते आम आमच्या वेदना भावना शून्य नाही होणार ते स्वतःचे लेकराला जसं बघतायत तसे आमच्याही शेतकऱ्याच्या लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला गल्लाच पाणी देतील यापेक्षा अपेक्षा आम्हाला शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे देतील ते भावना विसरून चालणार नाही त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकराला तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार असं होणार नाही हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो ते मिळून मिसळून आमच्या मदतीला राहतील